सातारा जिल्ह्यात थंडीचे पुनरागमन, गारठा वाढला. महाबळेश्वरचे किमान तापमान चौदा अंश. सातारा जिल्ह्यात आठ दिवसांपासून गायब झालेली थंडी परतू लागली आहे. सातारा शहराच्या किमान तापमानात जवळपास सहा अंशांनी उतार आला आहे. सोमवारी सोळा पॉईंट पाच अंशांची नोंद झाली तर किमान महाबळेश्वरलाही चौदा अंश किमान तापमानाची नोंद झाली आहे. यामुळे जिल्ह्यामध्ये हळूहळू गारठा वाढू लागला आहे. जिल्ह्यात दरवर्षी ऑक्टोबर महिन्याच्या उत्तरार्धात थंडीची चाहूल लागते. यानंतर थंडीची तीव्रता वाढत जाते. यामुळे डिसेंबर महिन्यात पारा दहा अंशापर्यंत खाली येतो. तर महाबळेश्वर आणि पाचगणीसारख्या थंड हवेच्या जागतिक पर्यटन स्थळी दवबिंदू गोठतात. पण यावर्षी थंडीबाबत वेगळाच अनुभव येत आहे. कारण यंदा नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यानंतरच थंडीला सुरुवात झाली. वीस नोव्हेंबर नंतर मात्र पारा वेगाने खाली येऊ लागला. डिसेंबर महिना उजाडेपर्यंत जिल्ह्यात थंडीचाच कडाका होता. जवळपास दहा दिवस कडाक्याच्या थंडीशी जिल्हावासियांना सामना करावा लागला. किमान तापमान दहा ते तेरा अंशादरम्यान होते. यामध्ये सातारा शहरात अकरा पॉईंट नऊ तर महाबळेश्वरमध्ये दहा पॉईंट पाच अंश हे नोंद झाले. हे या हंगामातील निचांकी तापमान ठरले होते. तसेच मागील काही वर्षातील नोव्हेंबर महिन्यातील ही सर्वात कमी तापमानाची नोंद ठरली. नोव्हेंबरमध्ये कडाक्याची थंडी पडल्याने डिसेंबर महिना आणखीन तापदायक ठरणार असा अंदाज व्यक्त केला होता. पण डिसेंबर उजाडताच जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण तयार झाले. काही ठिकाणी हलकासा पाऊसही झाला. त्यामुळे किमान तापमानात वाढ होत गेली. बहुतांश भागातील किमान तापमान बावीस ते चोवीस अंशादरम्यान राहिले. यामुळे थंडी गायब झाली होती तर दुपारी उन्हाचा चटका जाणवत होता. अशातच पुन्हा थंडी वाढू लागली आहे. किमान तापमानात उतार येत चालला आहे. सातारा शहरात चार डिसेंबरला किमान तापमान बावीस पॉईंट सात अंश नोंद झाले होते. यानंतर उतार येत गेला. सोमवारी तर सोळा पॉईंट पाच अंश नोंद झाली. यामुळे चारच दिवसात तापमान सहा अंशांनी खाली आले. परिणामी थंडी परतू लागल्याचे स्पष्ट झाले आहे. तसेच महाबळेश्वरचे किमान तापमानही सतरा अंशांपुढे गेले आहे. येथील तापमानही दोन अंशांनी घसरले आहे. सोमवारी पंधरा अंशांची नोंद झाली. यामुळे महाबळेश्वरसह परिसरातील थंडी वाढत असल्याचे समोर आले आहे.